नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे शहरातील नागरिकांना उद्या शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी पाणी पुरवठा होणार नाही. नगर परिषदेचे अभियंता अभिषेक शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार तळेगाव दाभाडे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या यंत्रणेमधील सोमाटणे जॅकवेल ते चौराई जलशुद्धीकरण केंद्र या दरम्यानच्या परिसरातील विद्युत वाहिन्यांना अडथळा करणाऱ्या झाडांच्या वाढलेल्या फांद्या तोडण्याकरिता विद्युत पुरवठा खंडित करण्यात येणार आहे. त्यामुळे शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत संपूर्ण गाव भाग व स्टेशन भागातील वडगाव फाटा ते स्टेशन चौक दरम्यान परिसरात पाणी पुरवठा होणार नाही. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी व पाणी जपून वापरावे असे आवाहन तळेगाव दाभाडे नगर परिषदेकडून करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.